नमस्कार. वडाळी जिल्हा परिषद गटातून उद्योगपती रवी राजपूत निवडणूक लढविण्यास इच्छुक. शहादा तालुक्यातील वडाळी ह्या जिल्हा परिषदेच्या गटातून उद्योगपती रवी राजपूत हे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी लोकांच्या भेटीगाठी घेत जनसंपर्क करण्यात ते व्यस्त आहेत. त्यांनी विविध सामाजिक कार्य व गटातील कामाच्या जोरावर ते निवडणूक लढविणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. ते देऊर येथील भूमिपुत्र असलेले रवी राजपूत हे वडाळी जिल्हा परिषद गटात भाजपाकडून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असून त्यासाठी त्यांनी भाजपाकडून तिकीट मिळवण्याची मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली आहे. वडाळी गटात त्यांचा दांडगा जनसंपर्क असून रवी राजपूत हे भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. आतापर्यंत त्यांनी विविध सामाजिक कामे केली आहेत. त्यांनी खानदेशातील शेकडो बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. सुरतसह बडोदा, अहमदाबाद, जयपूर, नेपाळ, दुबई येथे वस्त्रोद्योगाचा त्यांचा व्यवसाय विस्तारलेला आहे. उद्योग व्यवसायात असताना आपल्या मातीशी असलेले नाते घट्ट कायम ठेवत उद्योगपती रवी राजपूत यांनी जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेते मंडळीसह पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्वसामान्यांशी संपर्क कायम ठेवला आहे. आगामी होत असलेल्या नंदुरबार जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत उद्योगपती रवी राजपूत हे वडाळी जिल्हा परिषद गटातून इच्छुक असल्याने तसा निर्धारही त्यांनी व्यक्त केला आहे. वडाळी गटातून निवडणूक लढण्यासाठी भाजपाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केलेली आहे. या गटात वडाळी, फेस, बामखेडा, देऊर, टेंभा, खैरवे, दोंदवाडा, तोरखेडा, हिंगणी गावांचा समावेश आहे. उद्योगपती रवी राजपूत हे देऊर गावचे भूमिपुत्र असल्याने वडाळी गटातील प्रत्येक गावाशी त्यांचा संपर्क कायम आहे. विकासाच्या जोरावर रवी राजपूत हे वडाळी गटातून उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचे वडील हे जनसंघाचे सदस्य होते व लहानपणापासून भाजप पक्षाशी त्यांचा संबंध राहिला आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढण्याचा त्यांचा निर्धार आहे. त्यांनी वडाळी गटात आतापासूनच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी घेऊन संपर्काला देखील सुरुवात केली आहे.